दिग्दर्शकाची विजन असते ती, त्याला तुला सरेंडर व्हावंच लागतं. नाहीतर माझी एक विजन आहे आणि दिग्दर्शकाची एक विजन आहे आणि चॅनलची आणखीन तिसरी विजन आहे, तर ते प्रोजेक्ट हेवायरच होणार. Why is he playing an Ambedkar? अशा पद्धतीचा सूर पण सुरुवातीला लागला होता. मी एका लग्नाची तिसरी गोष्ट नावाची मालिका लिहिली आहे, ज्या वेळेला मी आयुष्यात तुला खरं सांगतो मी वेडा व्हायचा बाकी होतो. लोकांना असं वाटतं की प्रायोगिक नाटक म्हणजे गरिबीत करायचं नाटक अथवा कमी प्रॉपर्टीमध्ये करायचं नाटक अथवा न कळणारं नाटक.
तू आसक्त मधून मुंबईमध्ये यायला तुला उशीर झाला का जरा? म्हणजे tharta tharta tharena असं असं झालेलं का?
खूप नाही नाही खरंच खूप उशीर झाला रे. मी काही डिरेक्टर नाहीये, पण मी ते करून बघितलं कारण मला बघायचं होतं की काय होतंय आपलं.
करेक्ट. हम्म.
मग आता कदाचित मी करेन की नाही आपण नको करायला दिग्दर्शन. स्टेजवरती काम करत असताना पाय रोवून आपण एका ठिकाणी जर पॉवरफुली उभे राहिलो ना तरी सुद्धा बिशादे कोणाची तुझ्याकडे न बघण्याची. आता मुक्ती क्रिशनकडे काम करत असताना ती म्हणजे तुझा उत्साह साधारण एटी पर्सेंट खाली आहे. म्हणजे आजकाल मी बाहेर येतच नाही, जमिनीच्या आतच घर करून बसून राहतो.
पण हे करेक्ट आहे.
तिथं मला सुरक्षित आणि स्वतंत्र वाटतं हे खरंच.